निपाणीत कृषी प्रदर्शनात जनावरे पाहण्यासाठी नागरिकांचा मोठी गर्दी. प्रदर्शनातील तब्बल 1.5 टनाचा राजेंद्र रेडा चर्चेचा विषय. जोल्ले ग्रुपच्या सहकार्याने आणि श्री हालसिद्धनाथ सहकारी साखर कारखाना बिरेश्वर सौहार्द संस्थेच्या माध्यमातून होत असलेल्या कृषी प्रदर्शनाला निपाणीसह तालुक्यातील नागरिकांचा उत्तम प्रतिसाद मिळत आहे. या कृषी मेळाव्यात जनावरे प्रदर्शन पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केलेली होती. सोलापुरातील प्रदर्शनातील जगातील सर्वात बुटकी म्हैस, ज्या म्हशीची नोंद इंडिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये झालेली आहे. ही बुटकी म्हैस पाहण्यासाठी नागरिक स्तब्ध होऊन पाहत होते. त्या राधा नावाच्या बुटक्या म्हशीचा फोटो आपल्या मोबाईलमध्ये काढत होते. या बुटक्या राधा म्हशी संदर्भात मालकाशी संवाद साधला असता त्यांनी तिची वैशिष्ट्ये आणि वेगळेपण ICB news चॅनलला सांगितले.
या कृषी मेळाव्यासाठी सर्वात बुटकी म्हैस आलेली आहे. या बुटक्या म्हशीची किंमत मालक सांगत होते की 18 लाखाची याला मागणी आली होती, पण त्यांनी ती म्हैस दिलेली नाही. आणि ही म्हैस पाहण्यासाठी खूप मोठ्या मोठ्या प्रमाणात नागरिकांनी गर्दी केलेली होती आणि त्यामुळे त्या म्हशीविषयी प्रत्यक्षात आपण मालकाशी संवाद साधणार आहोत.
नमस्कार.
नाव काय तुमचं?
प्रसाद शिंदे.
ह्या म्हशीविषयी असं वेगळं पण असं काय आहे?
ही आपल्या घरच्या मुरा म्हशीला झालेली म्हैस आहे. ही आता आमच्या सर्व माहितीनुसार ही जगातली एकमेव अशी म्हैस आहे जिची हाईट बाकी म्हशींच्या तुलनेत एवढी कमी आहे. ही जी तिच्या हाईटनुसार तिच्यापासून आणखी एक नवीन ब्रीड तयार होण्याची शक्यता आहे भविष्यामध्ये. आता त्या ब्रीडिंगसाठी तिला आता बऱ्यापैकी मागणी येत आहे आणि तिची हाईट कमी असल्यामुळे नवीन ब्रीड तयार होऊ शकते. प्लस अजून संशोधनमध्ये किंवा बाकी गोष्टींमध्ये आपल्याला त्या वाव मिळू शकतो.
सध्या किती वर्षाची म्हैस आहे?
आता ही साधारण आता 3 वर्ष पूर्ण होतील हिला.
3 वर्ष. ठीक आहे. तर तुम्ही मित्रांनो पाहू शकता की 3 वर्षाची बुटकी म्हैस ही 18 लाखाची किंमत आली होती, पण या मालकाने ती दिलेली नाही आहे. आणि या कृषी मेळाव्याचं एक आकर्षण म्हणून या गाई म्हैसीकडे खूप लोक आकर्षित होते आपल्याला पाहावयास मिळत आहे.
तसेच या कृषी प्रदर्शनात हिंद केसरी गजेंद्र रेडा तब्बल 1.5 टन वजनाचा असून दररोजचा त्याचा खर्च 2000 पेक्षा जास्त आहे. अंगपिंडाने धष्टपुष्ट आणि सर्वांचे लक्ष केंद्रित केलेल्या गजेंद्र रेड्याची चर्चा प्रदर्शनाच्या ठिकठिकाणी नागरिकांच्या मध्ये होताना दिसून येत होती. या प्रदर्शनात सुलतान नावाचा 700 किलोचा रेडा, पंजाबचा रेडा, सर्वात उंच चेतक नावाचा घोडा, कपिला गाय, खिलारी बैलजोडी, बुटकी गाय, बुटके वासरू अशा विविध पद्धतीची जनावरे पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केलेली होती. या कृषी प्रदर्शनामध्ये सर्व नियोजन उत्तम पद्धतीने केली असल्याची भावना प्रदर्शनात उपस्थित असलेल्या नागरिकांच्या मधून व्यक्त केला जात होती. निपाणीमध्ये पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन होत असल्याकारणाने हे शेतकऱ्यांसाठी नवसंजीवनी प्राप्त झाल्याची भावना नागरिकांच्या मधून व्यक्त केली जात होती.
आनंदराव बाळासाहेब मोरे, हाल शुगर एम्प्लॉईज.
हे जे हलसिद्धनाथच्या कार्यस्थळी जे कृषी मेळावा भरलेला आहे, त्या कृषी मेळाव्याअंतर्गत जे विविध सगळं जे बघितलं आहे त्याच्याबद्दल तुमचा अभिप्राय काय, तुमचं मत काय?
जोल्ले ग्रुप हालसिद्धनाथ हिरणकेशी यांच्या संयुक्त विद्यमानाने कृषी मेळावा भरलेला आहे. उत्सव हा उत्तर कर्नाटकाला फर्स्ट टाईम असा भरलेला आणि ह्याचा शेतकरी वर्गाला भरपूर फायदा होण्यासाठी अण्णांनी वहिनींनी हे नियोजन केलेलं आहे.
शेतीविषयक माहिती याच्या निमित्तानं शेतीविषयक माहितीत नवीन तंत्रज्ञान याचा शेतकऱ्यांना बऱ्यापैकी फायदा होईल. सगळ्या पद्धतीची माहिती, सगळ्या पद्धतीचे औषधं किंवा सगळ्या पद्धतीचं अवजारं याची बऱ्यापैकी याच्यामुळं फायदा होणार आहे. तरी शेतकरी वर्ग अगदी अतिशय खुश आहेत आणि त्यामुळं त्यांनी येऊन उद्यापासून आणि जास्त गर्दी व्हायला चालू होईल इथं. तो शेतकऱ्यांना त्याचा बऱ्यापैकी फायदा होईल आणि माहिती घेतील शेतकरी आणि शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढीचा पण त्यामुळं बऱ्यापैकी फायदा होईल.
मेळाव्यामध्ये सहभागी झालेल्या जनावरांच्या मालकासोबत ICB news चॅनलने संवाद साधला. त्यावेळी जनावरांचे पालनपोषण कशा पद्धतीने केले आणि त्यांचे वेगळेपण कसे आणि कोणते वेगळेपण आहे ही माहिती ICB news चॅनलला दिली.
या कृषी मेळाव्यासाठी सर्वात उंच खिलार जातीचा बैल पाहाव्यासाठी नागरिकांनी गर्दी केलेली आहे. हा बैल अथणी तालुक्यातील शिवनूर गावातील आहे आणि या बैलाला मालक सांगितल्याप्रमाणे 20 लाखाची मागणी आली होती आणि 20 लाखाचा हा बैल आहे आणि त्याच्या संदर्भासाठी आणखी माहिती आपण मालकाकडनं जाणून घेऊया. तुमचं नाव काय?
माझं नाव भाऊसाहेब सत्यप्पा हजूर, मुक्काम पोस्ट शिवणूर, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव.
मोठा आहे.
मोठा आहे.
याला कुठलं बक्षीस वगैरे किंवा कुठल्या कृषी प्रदर्शनामध्ये तुम्ही गेला होता का?
गेलता कंडेज मठात चॅम्पियन झाला, ऐनापूरमध्ये चॅम्पियन झालो या, अथणी तालुक्यात तुंगूळमध्ये चॅम्पियन झालो आहे. गेलसाली आदत होता तेव्हा अथणीत चॅम्पियन झालो या, मग आदत होता तेव्हा पण कंडेज मठात चॅम्पियन झालो या.
या खिलार बैलाचं नाव काय ठेवलं तुम्ही?
सोन्या ठेवलो या. हो.
ठीक आहे. आता ह्यो कृषी मेळावा जो होत आहे त्या कृषी मेळाव्याबद्दल तुमचं मत काय, अभिप्राय काय?
काय नाही, आपल्याला बी छंद आहे, नाद आहे म्हणताना आपण आणलो आहे इथं. सगळी लोक बघावं, चांगलं वाटतं काय कसं वाटतं लोकाला पण दिसावं, आपण छंद आहे म्हणून आपण पाळलो या.
अजय विश्वनाथ जाधव माझं नाव आहे. आम्ही नांदेड जिल्हा लोहा तालुका सुनेगाव येथून आलेलो आहोत. हा आमचा लाल कंधारी जातीचा वळू आहे.
हा राम नावाचा लाल कंधारी वळू आहे. ह्याची उंची 6 फूट आहे, वजन 800 किलो वजन आहे. आणि हा रावण नावाचा वळू आहे, याचं वजन 1 टन आहे, उंची 6 फूट 2 इंच आणि लांबी 8 फूट आहे. याचं आम्ही संगोपन म्हणून गाई भरवण्यासाठी उपयोग जास्त करतो याचा. आणि आत्तापर्यंत हा महाराष्ट्रात 3 वेळेस चॅम्पियन आलेला आहे, हा भारतामध्ये 2 वेळेस चॅम्पियन आलेला आहे. असं आम्ही यांचं हे करतो.
हा कृषी मेळावा जो भरलेला आहे या संदर्भात तुमचा अभिप्राय काय?
हां, आज आमचा पहिला दिवस आहे, ह्याच्यासाठी उत्तम प्रतिसाद चांगला भेटलेला आहे आणि चाऱ्याची व्यवस्था हे एकदम उत्तम आहे याची. आणि एवढं मोठं म्हणजे असं भरपूर बघितले, पण असं पण एवढं मोठं असू शकतं हे आज पहिल्यांदा पाहतो आहे आम्ही.
तुमचं नाव?
नमस्कार, माझं नाव विद्यानंद आवटी, राहणार उमराणी, तालुका जत, जिल्हा सांगली.
कोणत्या जातीचा हा बैल आहे?
हा कोसा किल्ला जातीचा, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त उंचीचा आणि जास्त लांबीचा बैल आहे.
महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त लांबीचा.
जास्त उंचीचा, हां, जास्त उंचीचा बैल.
ठीक आहे, हे त्याचं वैशिष्ट्य आहे म्हणजे सध्या.
हां हां.
आणि याच्या व्यतिरिक्त आणि याचं
याच्या व्यतिरिक्त म्हणजे हा नैसर्गिक रेतनासाठी वापरतो, पैदाशीसाठी पण पैदाशी एक नंबर पडलेले आहेत. म्हणजे इतर बैलांच्या तुलनेने जर वासरं जर कमजोर होत असं म्हणजे मापाला हलके, पण ह्याच्या वासरं भरपूर मापाला मोठे, चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या शेतकऱ्याला फायदा होण्यासारखे 4 रुपये होऊन जातील त्यांना शेतकऱ्यांना. म्हणजे प्रतिसाद म्हणजे अरेंजमेंट एवढं चांगलं आहे ना, आम्ही जवळपास 10 ते 15 ठिकाणी प्रदर्शनाला गेलो, पण एवढं चांगलं सुविधा कुठे झालं नव्हतं आम्हाला. पाण्याची म्हणा, वैरणीची म्हणा, बांधण्यासाठी म्हणा, किंवा वरती छतचं सावलीचं म्हणा, सगळ्या बाबतीत एक नंबर नियोजन केलं आहे इथं. हे 16वं आहे आता, 16वं आहे.
16वा. मग या बैलाचं लोक सेल्फी वगैरे घेत असतात, तुम्हाला काय वाटतं एक मालक म्हणून?
आम्हाला म्हणजे ह्याच्यापेक्षा मोठा होऊ शकत नाही शेतकऱ्याला. आपला बैल जर एवढे लोक पब्लिक जर बघत असतील ना, ह्याच्यापेक्षा मोठा काहीच नाही. जग जिंकलं त्या मालकानं. आता इथे एवढे वडूबाले काय त्यांच्यासोबत एका मालकाने फोटो काढला का नाही, त्या शेतकऱ्याला किती आनंद होत त्याला त्यांचं त्यांनाच माहिती आहे. हां, जेवढं एखादा व्यक्ती जर नोकरी म्हणून जेवढं आनंद व्यक्त करत नसेल ना, तेवढं एका शेतकऱ्याला जर कुठला नंबर झाला का नाही, आता तो शिवनूरचा बैल आहे, तो कन्हेरी मठाला चॅम्पियन झालेला बैल आहे, त्याच्या एवढं मोठा कुठल्याच मालकाला होऊ शकत नाही. एवढं मोठं चॅम्पियन होणे कुठलं साधी गोष्ट नाही आहे. एखाद्या पैलवाना त्यासारखंच काम आहे इथं. या इथनं सुरुवातपासून जर मोठं केलं तरच उद्या आपण चॅम्पियन होणार आहे. उगाच कुणाचं पण काम पण शेतकऱ्याला एवढं किरकोळ समजणं पण सोपं नाही आहे.
तुमच्या बैलाचं नाव काय म्हटलं?
सोने, उमराणीचा सोने आहे.
ठीक आहे, thank you.
ठीक आहे. चालेल.
<laughs>
कृषी मेळाव्यासाठी हिंद केसरी गजेंद्र रेडा नावाचा एक रेडा, एक आकर्षक रेडा आहे. मालकाचे नाव विलास गणपती नाईक आहे. हा गाव मंगसुळी येथून आलेला हा रेडा आहे. याचं वजन 1.5 टन सांगितलं जातं आहे आणि दररोजचा खर्च याचा 2000पेक्षा जास्त येतो आहे. आणि हा रेडा पाहण्यासाठी खरंच या नागरिकांनी गर्दी केलेली आहे आणि त्या रेड्यासंदर्भात आणखीन माहिती आपण ICB न्यूजसाठी जाणून घेणार आहोत. आपण त्या रेड्याच्या मालकासंदर्भात चर्चा करणार आहोत. तुमचं नाव काय?
माझं नाव ज्ञानदेव विलास नाईक.
ठीक आहे, याचं ह्या गजेंद्र रेड्याचं काय वैशिष्ट्य काय सांगाल?
हां, ह्याचं वैशिष्ट्य बघा, तिचं 1.5 कोटी रुपयाला मागणी झालेला आहे तिथं. हां, होय, ती 3 वर्षाचं तवा मागितले ते त्याला.
1.5 कोटी रुपये.
हां, पंजाबवाले कंपनीवाले. तिचं नाव गजेंद्र. हां, आणि तिला दररोज काय ते बघा 15 लिटर दूध आहे, एक 2-3 किलो चपरचंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे. दररोज 2000 रुपये खर्च आहे त्याचा. हां, हे जे आयला आणलं तर पंजाबखंड, हरियाणाखंड 1,50,000 आपल्या घरी जन्मलं आहे. होय.
मग हे कुठून बाहेर आणलं होतं काय?
नाही, हे जायला आणलं होतं पंजाबकडं. हां, आपल्या घरीच जन्मलं आहे. हां.
असं असं वेगळं पण म्हणजे काय नाही?
नाही, काय नाही हो, आहे दीड.
सर्वसामान्य जसं आहे तसं त्या पद्धतीने.
हो. होय होय होय, तेच पाहिजे.
ठीक आहे. आणि काय सांगाल?
आणि हिंद केसरी 10-12 वेळा पुरस्कार मिळाला तिथं. हो, हिंद केसरी.
या संदर्भात आणि काय सांगाल या कृषी मेळाव्या संदर्भात?
हे ह्या वर्षीच मिळालं इथं. हे चांगले पब्लिक चांगले मिळाले.
गणपती मोहन गवंडी, आप्पाजीवाडी. मी शेतकरी. आमचा यो आदत खोंड आम्ही आलसिनाथ कारखान्याच्या पद्धतीसाठी आणला आहे. आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे त्याचा जो भोवरा, जे पोळी किंवा कपाळ, शिंग, शेपूट किंवा त्याचा कलर, पायाची ठेवण, तिची अंगाची ठेवण अगदी करेक्ट आहे. आणि आणि त्यासाठी आणि आमच्या घरच्या गाईचं असल्यामुळं आम्ही आवडीनं बागला आहे.
माझं नाव कमलाकर विश्वांबर मुळे, सिंदगी बुजुर्ग, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर.
सध्या तुम्ही म्हणता की कपिला हे गाय वगैरे
हां, माझ्याकडे 2 कपिला, एक देवणी गाय आणलेली आहे. तर हे गाईचे फायदे की गोमूत्रापासून BP, sugar, cancer पूर्ण कमी होतात. आणि कपिला कामधेनू कपिला म्हणतात त्याला. आणि घरामध्ये कुणी आजारी पडलं हे ते दूध उत्तम दर्जाचं दूध आहे तिचे, त्याचा वळू पण कामाला येतो. हो, आणि तिच्यापासून जर हातानं आपण जर गाईला जर ते सेवा केली, अंगावर जर हातानं जर घासलं तर BP कमी होती त्याच्यानं. ना दूध पण 200 रुपये लिटर दूध विकतं हिचं एकदम त्याचं कसं आहे, दुधाला म्हणजे चांगल्या दर्जाचं हे आहे, फॅट भरपूर आहे त्याला. हां, नंबर 1मध्ये. आणि बरं आपल्या घरी काय झालं, करणी धरणीसुद्धा होत नाही कपिला गाय जर दारात झाली तर. कृष्णापासून पहिल्या काळापासून कपिला कामधेनू म्हणतात तिला. हां, त्याच्यामुळं गाय त्याचा वळू पण कामाला येतो. हो, कुठलं पण त्याचं काहीच वाया जात नाही. त्याचं धूप बनतं, त्याचं जे मागं आपलं ज्याचं शेण पडतं ना त्याच्यापासून आपलं धूप बनतं त्याला, गाईला पूजेला, आपल्याला पूजे करता जसं उदबत्ती लावतो त्याचं धूप तयार करता येते आपल्याला. आणि BP sugar झालं तरी त्याचं गोमूत्र घेतलं एकदम कमी होते.
या कृषी मेळाव्यामध्ये ह्या तुमच्या गायींना नागरिकांनी प्रतिसाद कशा पद्धतीने दिला?
भरपूर नंबर 1 मधला दिला. आणि अशी व्यवस्था आहे इथं की आम्ही भरपूर प्रदर्शनला मी अख्खे महाराष्ट्रात जातो, तर एक इथलं एक नंबर 1चं आणि पुन्हा कनेरी मठ आणि पुण्याचे असे एक 2-4 त्याच्यामधला नंबर 1 मधलं प्रदर्शन आहे हे. हां, एक नंबरमध्ये शिस्त. हो, इथं शिस्त, सगळे चारा वेळेवर, जेवणाची व्यवस्था वेळेवर आणि सगळी शांतता आणि स्वच्छता, शिस्त पद्धतीचं प्रदर्शन आहे. कोणीच कुणाला चांगलं सगळं बोलण्याची भाषा, वागण्याची, तर प्रेम करण्याची हे सुद्धा इथं शिस्त आहे. हां, त्याच्यामुळं खूप आवडलं आम्हाला. हां, इथं जनावराला चारा वेळेवर, पाणी वेळेवर, राहण्याची व्यवस्था, टेंटची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, जेवण्याची व्यवस्था, सगळ्या गोष्टी आम्हाला 101 नंबर. मी पूर्ण अख्खे महाराष्ट्र फिरतो.
माझं नाव विनोद मगदूम, हुन्नरगी आमचं गाव.
रेडा आहे पण
पंजाब. हा मुरा जातीचा आहे, पंजाबवरून आणला आहे.
कुठून आलाय म्हटलं तुम्ही? काय वैशिष्ट्य काय याचं?
वैशिष्ट्य म्हणजे इकडं आपल्याकडे भेटत नाही, कर्नाटक महाराष्ट्रामध्ये, पंजाबमध्येच भेटतो, नाहीतर हरियाणा. प्युअर रिंगचा आहे.
किती वर्षाचा आहे?
हे 4 वर्षाचं आहे.
4 वर्षाचा. याची आता मार्केटमध्ये त्या भागामध्ये किंवा इकडे पूर्णच्यामध्ये काय किंमत?
आपल्याकडे 2 लाखपर्यंत होतो की. हां.
माझे नाव सुहास अंकुश खांडेकर, मुक्काम पोस्ट आडी, तालुका निपाणी, माजी सैनिक. मी हा आवडीने प्रेमाने तयार केलेला रेडा आहे. 27 महिन्याचा आहे. जाफराबादी मुर्रा क्रॉस आहे आणि आता हा कंप्लीट 4 दात बाहेर पडलेला आहे. कंप्लीट 27 महिन्याचा म्हणजे आता 3 महिने झाला हा चालू झालेला आहे, म्हणजे जंप करायला चालू झालेला आहे. याचा फायदा काय आहे, दुधापासून याचं फॅट लागतं आणि मुर्रा गाईचे दूध पण असतं आणि फॅट पण असतं. बस, बाकी काय नाही. आपण आवडीने प्रेमानं तयार केलेला आहे एवढा आहे बस, बाकी नाही.
काय नाव काय म्हटलं?
याचं नाव सुलतान. हां, मी एक माजी सैनिक आहे, मला आवड होते आणि आता <laughs> एवढ्यासाठीच हे केलेलं आहे. आणि
बरं, हे कृषी प्रदर्शनविषयी काय सांगाल? कशा पद्धतीने तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला किंवा ह्या भागामध्ये पहिल्या एवढ्या मोठ्या स्वरूपात ही कृषी मेळावा भरलेला आहे,
पहिल्यांदाच आम्ही इथं हे केलेलं आहे, याच्यामध्ये भाग घेतलेला आहे.
तुम्ही याच्या अगोदर कृषी मेळावा भरलेला नाही का?
नाही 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 नाही, पहिल्यांदाच. एवढा टाईम पण नव्हता आम्हाला, कारण छान प्रदर्शन छान केलं आहे इथं. जेवणाची सगळी सोय चांगली छान आहे, राहण्याची सोय.
धन्यवाद.
ओके, राम राम.
तुमचं
माझं नाव प्रसाद कृष्णात मोरे.
काय तुमच्या घोड्याचं वैशिष्ट्य काय?
वैशिष्ट्य म्हणजे हा पूर्णपणे 72 खोडी निकोप आहे, शुभलक्षणी घोडा आहे हा. आणि साधारणतः याचं वय 4.5-5 वर्ष आहे आणि ह्याची उंची म्हणला तर साधारणतः 62 प्लस म्हणजे 63च्या आसपास जाते. आणि पूर्णपणे हा प्युअर पंजाब काठेवाडीमध्ये आहे, कुठलाही काळा डाग नसलेला हा घोडा आहे. आणि लक्षण म्हणजे चांगलं, पूर्णपणे शुभ लक्षण आहे हा.
काय नाव काय म्हटलं तुमच्या घोड्याचं?
घोड्याचं नाव आहे चेतक.
चैतन्य. सध्या या मार्केटमध्ये या घोड्याची जर किंमत केली तर तुमच्या अनुषंगाने किती होऊ शकेल?
सध्या मार्केट भावान जर या घोड्याची किंमत जर करायला झालं साधारणतः 5.5-6 लाखाच्या आसपास जाते.
ठीक आहे. अशाच पद्धतीनं जर कोणी जर एखादा शेतकरी किंवा एखादा तरुण मित्र जर घोडे पालन करणार असेल तर त्याच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
हां,
म्हणजे कशा पद्धतीने याचं पालन पोषण कशा पद्धतीने करताय, काय करताय?
नाही, पालनपोषण केलं पाहिजे पूर्णपणे चांगल्या पद्धतीने त्याला आहार दिला पाहिजे, दूध पाजलं पाहिजे आणि त्याची बॉडी मेंटेन अगदी व्यवस्थित ठेवली पाहिजे. आता याची बॉडी बघितलं, याची मानेपासून पूर्णपणे पाठीमागचा बांधा हा पूर्णपणे एका सरळ रेषेतच आहे. अशी पूर्णपणे चांगल्या तरीकेचं पालनपोषण केलं पाहिजे.
सध्या तुम्ही याचं पालन पोषण करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टीची काळजी घेताय?
काळजी म्हणण्यापेक्षा त्याचं खाणंपिणं, त्याचा मेंटेन, त्याला चांगल्या पद्धतीचं खाद्य म्हणजे साधारण त्याला गहू भुसा, कुट्टी, परत त्यानंतर आपण त्याला दूध चालू केलेलं आहे 2-2 लिटर. त्याच्यानंतर तो काट्याळ नावाचा एक पदार्थ म्हणजे सातू म्हणून येतो तो, कुळीत, मटकी हे 3 प्रकारचं मिश्रण त्याला आहे.
ठीक आहे. हे जे कृषी मेळावा भरला आहे तुमचा, मला वाटतं आम्ही पूर्ण प्रदर्शन पाहिलं, तिथं हे दोन घोडे सोडले तर घोडे कोणाचं नाही, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद ह्या घोड्यासाठी कसा होता?
नाही, बरोबर. हे चांगला प्रतिसाद आहे. लोक भरपूर जमाले आहेत. घोडा बघण्यासाठी चांगली म्हणजे गर्दी व्हायला लागली आणि म्हणजे माणसांना पण आवड निर्माण व्हायला घोड्याची.
माझं नाव ओमकार, ओमकार शेडवाळे, राहणार कोल्हापूर. घोड्याचं नाव शाहू, घोड्या मालकाचं नाव दीपक देसाई, राहणार.
बरं, या घोड्याचं वैशिष्ट्य काय आहे?
घोड्याचं वैशिष्ट्य काय, घोड्यात जात आहे अबलक, काटवाडी अबलक.
हां, आपलं ठीक आहे.
हां, झालं. घोडा एक 5-6 वर्षाचा आहे घोडा.
आणखीन घोडं पालन तुम्ही घरी करताय काय असंच घेऊन आलाय प्रदर्शनासाठी?
नाही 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 नाही, घरी करतो आहे. प्रदर्शनला ते मालक तिने घेऊन आल्यात.
मालकांचा घोडा का?
हां, मालकांचा.
माझं नाव देवेंद्र दिलीप जाधव, राहायला मिरजमध्ये आहे. ही गाय पुंगनार जाती गाय आहे. ही गाईची उंची आत्ता 3 फूट आहे. ह्या गाईचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या तिरुपतीच्या मंदिरात अभिषेक होतो आहे दुधाचा, ते या गाईच्या दुधापासून होतो आहे. पुंगनूर जाते गाईच्या दुधापासून होतो आहे. ही आत्ता गाई म्हणजे 3 वर्ष, आत्ता 3 वर्षाला आले आत्ता. ही आत्ता 5 महिने गाभण आहे. ही आई सिद्धी म्हणून नाव आहे हिचं. ही आत्ता 2 वर्षाची गाय आहे, 3 महिने गाभण आहे. ती ब्लॅक कलरची गाय, ही 2 वर्षाची आहे. ही पण 5 महिने गाभण आत्ता. हे नाव रिद्धी आहे.
सध्या ही गाय जी आहे या कृषी प्रदर्शनामध्ये या गायी पाहण्यासाठी किंवा तुमच्या या गायींची विचारपूस करण्यासाठी किंवा बरेच लोक गायींचं पालन पोषण करण्यासंदर्भात तुमच्याशी कोणी काय चर्चा केली का?
हां हां, होय. आपलं कसं गोल्डन फार्म म्हणून आपला फार्म आहे. हे सुचिता हिरेमठ म्हणून आहेत कोल्हापूरचे, राजापूर राहायला आहेत. तिन्ही गाई घेतल्यात. ही गाई घेऊन तिन्ही आता 1 वर्ष होत आलं. आता नाही त्यांचे मित्र असतात.
सध्या एखाद्या सर्वसामान्य कुटुंबातले किंवा सर्वसामान्य शेतकरी ही अशी गाय खरेदी करायची म्हटले तर तिची किंमत काय असू शकते?
आत्ता गाईची किंमत म्हणल्यावर ही आपण गाय घेतलेली तेव्हा 2,11,000 रुपयाला गाय घेतलेली जागेवर तिथं. आता गाई 5.5 लाख रुपयाला मागून गेल्या ती.
ठीक आहे.
हां, ही गाय राधा ही आपण परवा इथे आत्ता आणल्या ती, एक वर्ष पण होत आले ना, आत्ता आणल्या ती. ही गाब गेलेल्या आहेत दोन्ही पण.
सध्या या गाईचं म्हणजे सर्वसामान्य गाईचं दूध आणि याचं दूध लिटरमध्ये काय त्याचं
ही गाई एका टायमाला 2 लिटर दूध देते, सकाळी 2 संध्याकाळी 2 व्याल्यानंतरनं. आणि सगळ्यात जादा फॅट या गाई दुधाला, या फॅट सगळ्यात जास्त असते.
किंमत, त्या दुधाची किंमत
किंमत 1000 रुपये लिटरपर्यंत जाते.
1000 रुपये लिटर.
औषध आहे का ते, औषधासाठी घेऊन जातात लोक.
जोल्ले उद्योग समूहाच्या माध्यमातून आणि श्री हलसीनाथ सहकारी साखर कारखाना यांच्या संयुक्त विद्यमानातून श्री हलसीनाथ कार्यक्षेत्रामध्ये होणारा जे कृषी मेळावा आहे, या कृषी मेळाव्याच्या पहिल्या दिवशी नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. आणि आज जे काही कृषी मेळाव्याअंतर्गत जे काही पाळीव प्राण्यांचं जे प्रदर्शन झालं त्यासाठी हजारो नागरिकांनी पाहण्यासाठी उपस्थित होते आणि त्याचा बऱ्यापैकी लोकांनी म्हणजे
सहभाग घेऊन त्याचा आनंद घेतलेला आहे. आज पहिला दिवस असल्याकारणाने किमान 10,000 लोकांची उपस्थिती होती. येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये महिलांसाठी असेल, शेतकऱ्यांसाठी विविध व्याख्याने, विविध सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहेत आणि या येणाऱ्या 4-5 दिवसामध्ये इथं मोठ्या पद्धतीनं हजारो संख्येने, लाखो संख्येने नागरिक उपस्थित राहतील अशी आशा आहे. आणि आजच्या पहिल्या दिवशी नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. ICB न्यूजसाठी निपाणीहून संजय कांबळे.